कोणाला पराभूत करण्याचा नव्हे तर लोकांची मनं जिंकून त्यांना आपलंसं करण्याचा भारतीय संस्कृतीचा संदेश, पंतप्रधानांचं सोमनाथ पर्व कार्यक्रमात प्रतिपादन. गुजरातमध्ये सोमनाथ मंदिरात सुरू असलेल्या सोमनाथ स्वाभिमान पर्व कार्यक्रमांतर्गत भव्य शौर्य यात्रेत पंतप्रधान झाले सहभागी. सोमनाथ मंदिरात केली पूजा अर्चा. विकसित भारत घडवण्यासाठी आजचा भारत झपाट्यानं काम करत असून त्यामध्ये रिफॉर्म एक्सप्रेसची मोठी भूमिका, व्हायब्रंट गुजरात प्रादेशिक परिषदेत पंतप्रधानांचं प्रतिपादन. मुंबई महानगरपालिकेसाठी भाजप शिवसेना रिपाई महायुतीचा जाहीरनामा प्रकाशित. धारावीचा पुनर्विकास, 5 वर्षात 40 लाख परवडणारी घरं या आश्वासनांचा जाहीरनाम्यात समावेश. नागपूर महानगरपालिकेसाठी भाजपचं वचननामा जाहीर. नागपूरला जागतिक तोडीचं शहर करण्याबरोबरच 24 तास पाणी पुरवठ्याचंही आश्वासन. उपमुख्यमंत्री अजित पवार तसंच रोहित पवार यांच्या उपस्थितीत पिंपरी चिंचवड महानगरपालिकेसाठी जाहीरनामा प्रसिद्ध. हरित पिंपरी चिंचवड घडवण्याचा निर्धार. महानगरपालिका निवडणुकांसाठी प्रचाराची रणधुमाळी. विविध राजकीय पक्षांच्या दिग्गज नेत्यांच्या प्रचारसभा आणि पत्रकार परिषदा. आणि वडोदरा इथं सुरू असलेल्या न्यूझीलंड विरुद्धच्या एकदिवसीय क्रिकेट सामन्यात भारतापुढे विजयासाठी 301 धावांचं लक्ष्य.